पांडुरंग, जय रामकृष्ण हरी. तुम्हा सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
यांचाही वारकरी प्रबोधन महासमितीच्या वतीने सन्मान होणे गरजेचं आहे.
आज इंग्रजी नवीन वर्ष आहे.
तर वारकरी प्रबोधन महासमितीच्या वतीने नानासाहेब निकम, आबासाहेब शेळके, दीपकजी शिंदे, आपण सर्वांनी उभं राहून त्यांचा सन्मान करावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.
आपलं तसं गुढीपाडव्याला नवीन वर्ष असते, पण ह्या इंग्रजी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच जानेवारी महिन्याचा पहिला जो रविवार येतो त्या दिवशी मुंबईत मोठा वारकऱ्यांचा महोत्सव होतो. ज्यांना Pandharpur ला जायला मिळत नाही विठ्ठला, त्यांच्यासाठी खास रविवारचा वारकऱ्यांसाठी संधी असते. ती वारकरी दिंडी निघते, सोहळा निघतो. तो अद्भुत सोहळा आज आपण या व्हिडिओवर पाहणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. पांडुरंग हरी. श्री वारकरी प्रबोधन महासमिती महाराष्ट्र श्री पांडुरंग पालखी सोहळ्याचे यंदाचे त्यांचे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. कॉटन ग्रीन राम मंदिर ते वडाळा विठ्ठल मंदिर असा हा अद्भुत पालखी सोहळा. गेली 25 वर्ष या पालखी सोहळ्यात मुंबई, उपनगर, विविध भागातून या वारकरी सोहळ्यात आपल्या दिंड्या घेऊन सहभागी होत आहेत. यंदा 54 दिंड्या, 27 पुढे मध्यभागी पालखी रथ आणि त्या रथामागे 27. या अद्भुत पालखी सोहळ्याच्या अग्रभागी असणारा हा अश्व, या अश्वाचं नाव आहे बाहुबली.
यज्ञामध्ये श्रीराम भजन मंडळ मागे सादर.
माऊली माऊली माऊली.
पांडुरंगाचा भव्य पालखी सोहळा. हे आहेत परेल, परमानंदवाडी परेलवरनं आले आहेत. हे परेलचे आहेत आणि हे वरळीमधले, वरळी गाव, वरळी गावातले आहेत. रथापुढे 6 नंबरची दिंडी आहे यांची आणि हे घाटकोपरची आहेत, गणेश कृपा भजनी मंडळ. दिंडी 10 आहे आणि ही विलेपार्लेची आहेत, ओम आदिनाथ वारकरी सांप्रदायिक मंडळ. दिंडी क्रमांक 21 कोल्हापूरवरचे आहेत, पन्हाळा. बघा कोल्हापूरवरनं पण आले आहेत वारीसाठी. जोगेश्वरी मेघवाडीमधील दिंडी क्रमांक 4 ओम आदिनाथ नाम प्रसारक सांप्रदायिक मंडळ. जोगेश्वरी शंकरवाडी दिंडी आहे. श्रीकृष्ण हरी. हे जोगेश्वरी जे आहेत सगळे शंकरवाडीतील.
शंकरवाडी.
शंकरवाडी.
करुणिया भुवनशान करुणिया संत पदगुण संत पदगुण संत पदगुण संत पदगुण शिरलाऊ संत पदगुण शिरलाऊ चला हो पंढरी जाऊ जीवाचा जीवलगा पाहू चला हो पंढरी जाऊ जीवाचा जीवलगा पाहू चला हो पंढरी जाऊ जीवाचा जीवलगा पाहू. कोढ रूप तुळशीच्या कोढ रूप तुळशीच्या माळी श्रवणमणी चंदनय भारी श्रवणमणी चंदनय भारी करुमण्याचे चितळी करुमण्याचे करुमण्याचे चितळी करुमण्याचे चितळी निज ध्यासे निज ध्यासे निज ध्यासे निज ध्यासे निज ध्यासे निज ध्यासे हरि गाऊ निज निज ध्यासे हरि गाऊ चला हो पंढरी जाऊ जीवाच्या. सर्वांनी थोडंसं भक्तिभाव होईल. पंढरी जाऊ जीवाच्या जीवाला पाहू चला हो पंढरी जाऊ जीवाच्या जीवाला पाहू. विठू सर्वत्र घनदाट, विठू सर्वत्र घनदाट, विठू सर्वत्र घनदाट, विठू सर्वत्र घनदाट, विठू सर्वत्र घनदाट. पंढरी विशीची पंढरी विशीची तुझ्या नाहीच वैकुंठ, तुझ्या नाहीच, तुझ्या नाहीच, तुझ्या नाहीच वैकुंठ. सदा येथेची, सदा येथेची, सदा येथेची, सदा येथेची तुडलावू, सदा येथेची तुडलावू चला हो पंढरी जाऊ जीवाच्या जीवाला पाहू चला हो पंढरी जाऊ जीवाच्या जीवाला पाहू चला हो पंढरी जाऊ जीवाच्या जीवाला पाहू. जन्मले राम ना भेदा भेदही ना मरणे जन्मले राम ना भेदा भेदही काम म्हणे तुकड्या घनश्याम.
कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, अरे कृष्ण रे तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला मी गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, अरे कृष्णा रे तुझ्यासाठी आले वना.
प्रति Pandharpur पालखीच्या स्वागतासाठी बघा.
माऊली धन्यवाद. रामकृष्ण हरी. आषाढी वारीला, आषाढी पंढरीच्या वारीला आमची मुंबई ते Pandharpur पायी दिंडी या वर्षी दिंडीचं 47वं वर्ष आहे आणि दिंडी पहिल्या मुक्कामाला जी गेट ऑफ इंडियावरून निघते ती आपल्या प्रति Pandharpur विठ्ठल मंदिराला मुक्कामाला येत असते. मुंबईपासून गेट ऑफ इंडियापासून चालणारी दिंडी आमचे वडील वैकुंठवासी पांडुरंग कारंडे महाराज यांनी सुरू केलेली दिंडी आज 48वं वर्ष आहे. प्रति Pandharpur वडाळा या ठिकाणी आमची 7 तारखेला रात्री दिंडी मुक्कामाला येणार आहे. त्यामुळे आमचं सौभाग्य आहे, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शन या लाभ पद्मनाभ जोड याला संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. माऊली राम कृष्ण हरी राम.
नवशिये नवशिये माझे पंढरीचे दैवत विठ्ठले विठ्ठले नवशिये पंढरीचे दैवत विठ्ठले नवशिये तुझी सेवा करीन भावे, तुझी सेवा करीन, तुझी सेवा करीन बाप रखुमा देवीवर विठ्ठले, बाप रखुमा देवीवर विठ्ठले
दिव्य भव्य असा पांडुरंगाचा भव्य पालखी सोहळा वर्ष 25 रौप्य महोत्सव साजरा करत आहोत. वारकऱ्यांचं विठ्ठल मंदिर देवीदास सेवा संघाच्या वतीने आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. बोला पुंडलिक वरदे. ही आम्हाला मुंबईकरांना पर्वणीच आहे, आम्हाला बघायला मिळतं.
आमचे शालेय मित्र माळी अरे शाळेतला मित्र आहे.
ज्यांना सर्वांचं जय आभार आपल्याला घेता आलं. आपल्या सर्वांचा आम्ही जाहीर जाहीर आभार मानतोय. जय श्रीकृष्ण भजन मंडळ. मुंबईकरांना ही पर्वणीच आहे, हे मुंबईकरांना बघायला मिळतं. ज्यांना Pandharpur आत जाता येत नाहीये त्यांना ही आज या दिंडीचं दर्शन होत आहे. हनुमान वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. विठ्ठल रखुमाई जीर्णोद्धार सेवा संघाच्या वतीने आलेल्या सर्व साधू संतांच्या भक्तांच्या श्री वारकरी प्रबोधन महासमिती आयोजित माऊलीच्या पालखीचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तरी श्री विठोबा गणपती महादेव मंदिर देवस्थान मंडळातर्फे आलेल्या
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
जय जय जय.
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
या ठिकाणी भक्तांनी.
माऊली माऊली. सकाळी 9:30ला निघालेली ही वारीची दिंडी आता वडाळा येथे आलेली आहे आणि इथे रिंगण होणार आहे. वडाळा विठ्ठल मंदिर येथे दर्शन घेऊन आता वडाळा मैदान जे फाईव्ह गार्डन आहे तिथे जाणार. तिथे मार्गस्थून तिथे आता रिंगण सोहळा आपल्याला पाहायला मिळणार आहे.
माऊली माऊली माऊली. जे जे वारकरी आले होते, जे जे दिंडी आले होते, त्यांचं स्वागत चालू आहे. माऊली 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 माऊली.
कृष्णामाई दिंडी सोहळा वरळी यांचा सन्मान या ठिकाणी या रौप्य महोत्सव वर्षानिमित्त समितीचे अध्यक्ष आदरणीय पुन्हा हलवलं.
हे सांगली जिल्ह्यातून आले आहेत, शिराळ्यातून आले आहेत. आपलं नाव बाबा?
विठ्ठल ज्ञानूराणे. विठ्ठल ज्ञानूराणे.
विठ्ठल राणे. विठ्ठल राव नाईक. किती दिंडी क्रमांक किती होती तुमची? अच्छा. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. कॉटनग्रीन राम मंदिरपासून वडाळा विठ्ठल मंदिर दर्शन घेऊन ही वारी आता इथे वड्याच्या रॉयल गार्डनमध्ये आता या वारीचा समारोप झालेला आहे. सकाळी 9:30ला निघाली होती, आता दुपारी 4 वाजले. या वारकऱ्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. रामकृष्ण हरी. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. पांडुरंग पांडुरंग.
काका कपड्यावर सांडायला लागेल.
हा.
थांबा. हे ज्ञानू आपल्यात किट काढ. लाईन घ्या, लाईन. एक द्या महाराज. महाराज.